नमस्कार. विज्ञान धर्म विश्व मंडळातर्फे आनंद रामायणातील रामाष्टकम स्तोत्रातील पहिला श्लोक आज प्रसारित होत आहे. श्री शिव उवाच सुग्रीवमित्रं परमं पवित्रं सीताकलत्रं नवमेघगात्रं कारुण्यपात्रं शतपत्रनेत्रं श्रीरामचंद्रं सततं नमामि. शिवशंकर म्हणतात, रामाचं वर्णन करताना म्हणतात शिवशंकर सुग्रीवमित्रम, असा राम की जो सुग्रीवाचा मित्र आहे, परमं पवित्रम अतिशय पवित्र आहे, सीता कलत्रम, कलत्र म्हणजे पती पत्नी, सीतेचा पती आहे म्हणजे सीता कलत्रम आहे, नवमेघ गात्रम, नवमेघ म्हणजे आकाशामध्ये जेव्हा ढगांची दाटी होते, जेव्हा पाऊस पडायच्या आधी दाटी व्हायला जेव्हा सुरुवात होते तेव्हा ते नवीन मेघ असतात आणि खूप मेघ जमल्यानंतर आकाश एकदम काळकुट्ट होतं, ते त्या सगळ्या मेघांची दाटी झालं. पण मेघांची दाटी व्हायला सुरुवात जेव्हा होते तेव्हा आकाश थोडंसंच काळवंडलेलं दिसतं, कारण ते नवमेघ असतात, नवीन मेघ असतात. मेघ म्हणजे ज्याच्यामध्ये पाणी आहे असे. तर जे नवीन नवीन मेघ आकाशात जेव्हा निर्माण होतात तेव्हा जो सावळा रंग आकाशाला येतो ना, तसा हा आमचा राम सावळा आहे. नवमेघ गात्र म्हणजे गात्र म्हणजे अवयव म्हणजे शरीर. ह्या रामाचं शरीर कसं आहे? नुकत्याच आकाशात नवमेघ आलेले आहेत म्हणजे पाण्याने भरलेले, त्यांच्याप्रमाणे सावळं शरीर आहे. हा राम कसा आहे? कारुण्यपात्रम म्हणजे करुणेचा सागर आहे, करुणा सिंधू आहे. शतपत्र नेत्र म्हणजे त्याचे जे नेत्र आहेत ते कसे? कमळासारखे आहेत. शतपत्र कमळासारखे नेत्र आहे. राजीवलोचन, कमलनयन, अनेक नावं आहेत विष्णूची आपल्याला माहिती, तीच रामालाही आपण लागू केलेली आहेत. रामाचे डोळे कमळाप्रमाणे, शतपत्र 100 कमळाप्रमाणे अतिशय सुंदर मोहक असे रामाचे डोळे होते. आणि तो असा जो श्रीरामचंद्र आहे त्याला सततम नमामि, माझा नमस्कार आहे, असं शिवशंकर त्याला नमस्कार करतायत. किती मोठी गोष्ट आहे पहा. शिवशंकरांनी नमस्कार केलेला आहे. जेव्हा त्यांनी हलाहल धारण केलं तेव्हा रामनामामुळे त्यांच्या कंठाचा दाह शांत झाला अशी कथा आहे. आणि शतकोटी प्रविस्तरम, जे चरितम रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तरम, हे शतकोटी जे ज्याचा विस्तार 100 कोटी आहे असं जे रामचरित्र आहे ते देव दानव आणि मानव या तिघांना वाटून देत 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 शेवटी काय झालं, 2 अक्षरं उरली, ती म्हणजे राम. ती 2 अक्षरं शंकराने आपल्याजवळ ठेवलेली आहेत, कंठात धारण केलेली आहेत. म्हणून शिवशंकरसुद्धा सदा रामनामाचा जप करीत असतात.
आणि इथे म्हटलंय श्री रामचंद्रम, रामसूर्य नाही म्हटले, रामचंद्र. चंद्राचा काय आहे गुणधर्म? तो सूर्यापासून उष्णता घेतो, स्वतः तापतो आणि दुसऱ्याला शीतलता प्रदान करतो. चंद्रापासून जे आपल्याला चांदणं मिळतं तो शीतल प्रकाश असतो, तो सूर्यासारखा उष्ण नसतो. म्हणून प्रभू श्रीराम आणि चंद्र जोडलेला आहे पुढे, कारण ते सदैव सर्वांना शीतलता प्रदान करीत असतात. आजच्या भागात इथेच थांबू. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्रीराम जय राम जय जय राम.